नवा बिग बॉस बघता का? बिग बॉस बघा बघा बघा, त्यात ही एक अक्का आहे का नाही, ती म्हणली महाराष्ट्रातल्या माणसांनी बोलायचं काय नाही असं काहीतरी म्हणली. आई माझे, आता आमची माणसं शांत झाल्या, त्यांच्या नादाला लागू नकोस. माणसं आमची कणी हृदयानं चांगल्या आहेत, टकुऱ्यानं लय बाद आहेत. एखादी डोसक्यात एखादी गोष्ट गेली का नाही बाई, पळताबुई थोडी करतील, त्यांच्या नादाला लागू नकोस. त्या त्यात आमचा डीपी भाऊ काय म्हणे, गेम प्लॅन कळत नाही. आ मग डीपी भाऊ का सगळा गेम प्लॅन तुला सांगित फिरेल का सांग बघू? नाही सांगणार, तो शांतीत क्रांती करणार. माझं बोलणं झालंय. वाघ आमचा शांत बसलाय, बसू द्या. ज्यावेळी त्याला कणी डरकाळी फोडाय त्यावेळी ते फोडणार. मला फोन आलता, अण्णा काळजी कराय नाही, मी टप्प्यात आल्यानंतर कार्यक्रम ऑटोमॅटिक करणार आहे, त्यामुळे तुमचं फास तुमच्या पलाटणार आहे. नॉमिनेट केले म्हणे, कचकटून मतदान करायचं, डीपी त्याला सुट्टी द्याय नाही. तिची म्हणा वटी भरणीचा कार्यक्रम मी स्वतः खर्च घालतो की, केळवान फिळवान सुट्टी नाही. जायाचं आणि कचकडून नुसतं बटणं दाबायची, काच काच काच, सुट्टी द्याय नाही ते ज्या आईला कणी. होय, मराठी माणसांनी कमी समजतात नव्हे, बोलायचा सेन्स नाही, सेन्स कसा निघतोय बघायचं. होय होय, होणार होणार होणार, टप्प्यात आणून कार्यक्रम होणार आहे. <laughs>